बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्रांविषयी केलेल्या आपल्या एका वादग्रस्त विधानाविषयी खेद व्यक्त केलाय. मी श्रीरामांविषयी ओघात बोललो. माझं विधान अभ्यासपूर्ण होतं, पण त्यामुळे कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी खेद व्यक्त करतो. तुम्ही श्रीरामांना निवडणुकीसाठी आणत आहात, पण आमचा राम आमच्या मनातच आहे, असं ते म्हणाले. मी कधीही इतिहासाचा विपर्यास करत नाही. इतिहासाचं विकृतीकरण करणं माझं काम नाही, पण मी काल जे बोललो ते ओघात बोलून गेलो, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. राम, प्रभू श्रीराम, ज्याला आम्ही महाराष्ट्रात पांडुरंग हरी म्हणतो, त्या रामाबद्दल बोलताना मी म्हणालो की ते मांसाहारी होते. हा वाद मला वाढवायचा नाही, असं म्हणत त्यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलंय. पण जे या विरोधात उभे राहिले आहेत त्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, वाल्मिकी रामायणामध्ये 6 कंद आहेत. त्यातील अयोध्ये कंदेतील 52 श्लोक 102 जो आहे तो मी वाचून दाखवत नाही, कारण मला वाद वाढवायचा नाही. नंतर एक 1891चं डॉक्युमेंट पश्चिम बंगालमध्ये पब्लिश झालं, आत्ताच नाही, मी ते वाचून दाखवणार नाही. ज्यांना वाचायचं आहे त्यांना मी कॉपी देतो. मला भारतातील अनेक IIT मधील विद्यार्थ्यांनी पेपर्स पाठवले, त्या त्या काळात कसं ट्रान्सलेशन केलं गेलं. वाल्मिकी रामायणात जे लिहिलं असेल त्यामध्ये कोणाचा आक्षेप आहे का त्यावर बोलले. जितेंद्र आव्हाड म्हणाले की अन्नपूर्णी नावाचा पिक्चर आलाय 1 डिसेंबर 2023ला. दक्षिणेतील सुपरस्टार दोघे त्यामध्ये आहेत. त्यामध्ये त्यांनी वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातील श्लोक म्हणून दाखवलाय. मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही, पण त्याही वरती मी जाऊन सांगतो, आजकाल अभ्यासाला महत्त्व नाही, भावनांना महत्त्व आहे. त्यावर मी म्हणेन, माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी खेद व्यक्त करतो. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानाचे महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटलेत. भाजपनं या प्रकरणी मुंबई, पुण्यासह विविध शहरात आंदोलन करून आव्हाड यांच्या विरोधात नारेबाजी केली. त्यानंतर आव्हाड यांनी माध्यमांना सामोरं जात आपल्या विधानावर दिलगिरी व्यक्त केली. आपण बोलण्याच्या ओघात बोलून गेलो असं नमूद करत त्यांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. देशासह राज्यभरातून त्यांच्या या वक्तव्याचा निषेध केला जातोय. भाजप या प्रकरणी आक्रमक झाली असून भाजपचे आमदार राम कदम यांनी मुंबईतील घाटकोपर येथील पोलीस ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात FIR दाखल केलाय. यावेळी भाजपकडून जोरदार घोषणाबाजी केली जाते, तर दुसरीकडे आव्हाड यांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ संतप्त प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. पुण्यात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तिरडी आंदोलन केलं जात आहे. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारले. कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी केली जाते. पुण्यातील अलका टॉकीज परिसरात हे आंदोलन केलं जात आहे. यावेळी राम कदम म्हणाले, आव्हाड धादांत खोटं बोलतायत. एका संप्रदायासाठी आव्हाड अशा प्रकारचं वक्तव्य करतायत. आव्हाड यांच्या विरोधात पोलिसांना गुन्हा दाखल करावाच लागेल, असं राम कदम म्हणाले. यावेळी त्यांनी आता ठाकरेंचा सामना गप्प का असा खोचक सवालही उपस्थित केलाय. आमदार रोहित पवार यांनीही जितेंद्र आव्हाडांना घरचा आहेर दिलाय. देव आणि धर्माचं कुणीही राजकारण करू नये, अशा राज्यकर्त्यांना जनता चोख उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. रोहित पवार यांनी ट्विट करत आव्हाडांवर निशाणा साधलाय. नाशिक काळाराम मंदिराचे पुजारी महंत सुधीरदास पुजारी यांनी आव्हाडांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. राम मंदिराचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांनीही आव्हाडांच्या या वक्तव्याचा निषेध केलाय. आव्हाड यांचं विधान खोटं असून धर्मग्रंथात प्रभू श्रीराम मांसाहार करत असल्याचा कुठेही उल्लेख नाही, असं ते म्हणाले. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ केलाय. आव्हाड यांच्या घराबाहेर प्रभू श्रीरामांचं चित्र घेऊन हे कार्यकर्ते आरती करण्यासाठी पोहोचले होते. यानंतर आव्हाड यांच्या घराबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. महायुतीच्या संस्कृतीचा बुरखा फाडल्याबद्दल सत्तारांचे आभार. अब्दुल सत्तारांचं वक्तव्य राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणार आहे, असा हल्लाबोल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तसंच आई भगिनींबद्दल अशा प्रकारची अश्लील भाषा वापरणारे हे मंत्री आहेत का गुंड, असा हल्लाबोलही त्यांनी केलाय. ते म्हणाले की अब्दुल सत्तारांचं वक्तव्य राज्याच्या संस्कृतीला काळीमा फासणार आहे. त्यांच्या मुखातून महायुतीची संस्कृती भाषा बाहेर पडतीये. सत्तारांनी सरकारचा बुरखा फाडल्याबद्दल आभार मानले पाहिजेत. यावरूनच हे सरकार कसं असेल, त्यांची विचारधारणा काय असेल याबाबत विचार करावा, असं वडेट्टीवार म्हणाले. सांस्कृतिक सामाजिक प्रबोधनाच्या नावाखाली कार्यक्रम घेऊन उपस्थितांच्या आई-वडिलांवर अश्लील भाषेत टिप्पणी करत हजारो माता भगिनींना मान शर्मेनं खाली घालायला लावणारे हे कसले मंत्री आणि हे कोणते प्रबोधनात्मक कार्यक्रम, असं वडेट्टीवार म्हणाले. सत्तार यांची भाषा ही गुंड प्रवृत्तीची भाषा आहे. या सरकारला थोडी संस्कृतीची लाज राखायची असेल तर त्यांनी अशा प्रकारच्या व्यक्तीला बाहेर काढलं पाहिजे, असंही वडेट्टीवार म्हणाले. लोकांना कुत्र्यासारखं मारा, त्यांची कंबरडी मोडा, 1000 पोलिसांच्या बंदोबस्तात 50,000 लोकांना मारायला काय हरकत आहे, करा लाठीचार्ज, अशा शब्दात राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी सोमवारी रात्री पोलिसांना खुलेआमपणे लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. आता त्यांच्या या वादग्रस्त विधानाचे तीव्र पडसाद उमटतायत. सत्तार यांच्या या शिवीगाळीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या 6व्या टप्प्यातील दौऱ्याला आजपासून सुरुवात होतीये. जरांगे यांचा हा 4 दिवसीय दौरा असून या दौऱ्यात ते गोदापट्ट्यातील 11 तालुक्यातल्या 123 गावांना भेटी देणार आहेत. तसंच जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातील या 123 गावांना भेटी देऊन मुंबई आंदोलनाबाबत मार्गदर्शन देखील करणार असल्याची माहिती आहे. या दौऱ्यापूर्वी बोलताना जरांगे म्हणाले की आजपासून या दौऱ्याला सुरुवात होत असून या दौऱ्यात सभा होणार नाहीत. मुंबईला जाण्याशिवाय आता पर्याय नाही. आज कॅबिनेटची बैठक होणार आहे. सरकार निर्णय घेऊ शकतं. मराठा समाजाच्या 54 लाख कुणबी नोंदी मिळाल्या आहेत. त्यामुळे सरकारनं मराठ्यांचं आंदोलन गांभीर्यानं घेतलं पाहिजे. मराठा आणि कुणबी एकच आहेत. तुम्ही 20 जानेवारीची वाट बघू नका. 20 जानेवारी नंतर तुमची आमची चर्चा बंद होणार असल्याचा इशारा जरांगे यांनी सरकारला दिलाय. यावेळी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय. तुला जर ओबीसीचं वेड लागलं असतं तर धनगर बांधवांच्या आरक्षणावरती स्पष्ट भूमिका घेतली असती. तुला केसेस मागे घेण्याचे, राजकारणात मोठे मोठे पद घ्यायचे वेड लागलेले आहे. तुला फक्त स्वतःच्या स्वार्थाचं वेड लागलंय, अशी टीका जरांगे यांनी केली आहे. पुढे बोलताना जरांगे म्हणाले की ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यापैकी काही लोकांचे कुणबी प्रमाणपत्र अजून देण्यात आलेले नाही. बीड जिल्ह्यात 13,000 नोंदी मिळून आल्या आहेत, मात्र केवळ 1,000 प्रमाणपत्र देण्यात आले. त्यामुळे आजच्या कॅबिनेटमध्ये त्याबाबत निर्णय घेणं आवश्यक आहे, असं जरांगे म्हणाले.
अयोध्येत 22 जानेवारीला पार पडणाऱ्या ऐतिहासिक राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजप आमदार राम कदम यांनी थेट मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे 22 जानेवारी रोजी देशासह राज्यात दारू आणि मांसबंदी करण्याची मागणी केली आहे. राम कदम यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित ही मागणी केली आहे. अयोध्येत होणाऱ्या 22 जानेवारी 2024 रोजी राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. या पवित्र दिवसाचं महत्त्व लक्षात घेता त्या दिवशी महाराष्ट्रात दारू आणि मांसबंदी व्हावी याबाबत तसंच महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारला विनंती करून त्या दिवशी संपूर्ण देशभर देखील त्या दिवसासाठी दारूबंदी करण्याची विनंती करावी, ही करोडो रामभक्तांची आपणास विनंती आहे, असं राम कदम म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी लिहिलेल्या या पत्रात राम कदम म्हणाले, जवळपास 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये राम मंदिर उभारण्यात येणार आहे. राम मंदिराच्या निर्मितीसाठी अनेक कारसेवकांनी यातना भोगल्यात, प्रसंगी तुरुंगवास भोगावा लागलाय. येत्या 22 जानेवारीला उभारण्यात आलेल्या राम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तींची प्राण प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. हा दिवस महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात दिवाळी साजरा करण्यासारखा आहे. संपूर्ण हिंदुस्थानात या पवित्र दिवसाला एखाद्या सणाचं महत्त्व आलंय. आपण 22 जानेवारी या पवित्र दिवसाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दारू आणि मांसबंदी करण्यात यावी असं विनंती करणारं पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे. विचारांशी प्रतारणा करून ते तिकडे गेले याचा खेद वाटतो, मात्र ते गेल्यानं पाठीमागे राहिलेल्या नव्या फळीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संधी मिळेल. आगामी निवडणुकीचा काळ संघर्षाचा, या काळात आपण सर्वजण वैचारिक संघर्षासाठी ठामपणे काम करण्याची गरज आहे, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरात जयंत पाटील बोलत होते. यावेळी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार अमोल कोल्हे, आमदार एकनाथ खडसे, रोहिणी खडसे, ज्येष्ठ नेते अरुण गुजराती आदी नेते उपस्थित होते. पाटील म्हणाले की पवार साहेबांनी महिलांना 50% वाटा देण्याचं मोठं काम केलं. देशाच्या संरक्षण दलात महिलांना संधी मिळाली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त समतेचा विचार महाराष्ट्रात देशात टिकावा हा विचार यासाठी आजच्या शिबिराच्या निमित्तानं आपण सर्वत्र पोहोचवण्याचं काम करू. शिबिराच्या पहिल्याच दिवशी आज आमदार रोहित पवार दिसले नाहीत, त्यावरून तर्क वितर्क सुरू झाले. याबाबतही पाटील यांनी खुलासा केला. ते म्हणाले की रोहित पवार हे परदेशात गेलेत, त्यांनी पूर्वकल्पना दिली होती, उद्या ते तिथं पोहोचतील. शिबिराच्या नियोजनाची जबाबदारी राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्याकडे आहे. राज्यभरातून 1,500 पदाधिकारी या शिबिरासाठी आलेत. पत्रकार आशिष जाधव आणि प्रशांत कदम यांनी पहिल्या सत्रात शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. पवार यांच्यासह सर्व नेते पहिल्या रांगेत बसून व्यासपीठावरील वक्त्यांची भाषणं ऐकत होते. 22 जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात होणाऱ्या प्राण प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याच्या निमित्तानं मशिदी, दर्गे आणि मदरशांमध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राक्षराचा 11 वेळा जप करण्याचं आवाहन मुस्लिम राष्ट्रीय मंचानं केलंय. त्यानुसार मदरसे, दर्ग्यांसह चर्चमध्येही रामनामाचा जप व्हावा असा प्रयत्न मुस्लिम राष्ट्रीय मंच करणार आहे, अशी माहिती मंचाचे राष्ट्रीय संयोजक विराग पाचपोर यांनी गुरुवारी दिली.
भारतातील 99% मुस्लिम आणि इतर गैर हिंदूंचा भारताशी संबंध आहे. त्यांचं नातं भविष्यातही कायम राहील, कारण आपले पूर्वज एकच होते. त्यांनी आपला धर्म बदलला, देश नाही, ही मुस्लिम राष्ट्रीय मंचाची आधीपासूनची भूमिका आहे. या भूमिकेला अनुसरूनच मंचानं आवाहन केल्याचं विराग पाचपोर यांनी सांगितलं. दर्गा, मक्तब, मदरसे आणि मशिदींमध्ये 11 वेळा श्रीराम जयराम जय जयरामची पुनरावृत्ती झाली पाहिजे. इतर वेळी ते त्यांच्या उपासना पद्धतीचा अवलंब करू शकतात. इस्लाम, ख्रिश्चन, शीख किंवा इतर कोणत्याही धर्माचं अनुसरण करणाऱ्या लोकांनी अयोध्येच्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आपापल्या धार्मिक ठिकाणी शांती, सद्भाव आणि बंधुता यासाठी प्रार्थना करण्याचं आवाहन मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे संरक्षक आणि मार्गदर्शक इंद्रेश कुमार यांनी यापूर्वीच केलंय. याकडेही विराग पाचपोर यांनी यावेळी लक्ष वेधलं. महानंदच्या 27 एकर जमिनीवर गुजरात लॉबीचा डोळा आणि ही जमीन घशात घालण्यासाठी गुजरात आणि महाराष्ट्र लॉबीची हातमिळवणी केली आहे, असा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारवर केलाय. मात्र 2 लाख अंगणवाडी सेविका आणि महानंदच्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही, सरकारला एवढी भीक लागली आहे का, असा सवाल करत संजय राऊत यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. महानंद संदर्भात संजय राऊत म्हणाले, सरकारशी संबंधित कर्मचाऱ्यांना 4-5 महिने पगार दिला जात नाही. आता महानंद गुजरात लॉबीला विकली जाते. महानंदाचं व्यवस्थापन विस्कळीत करण्यामागचं एकच कारण म्हणजे जमीन आहे. महानंदाच्या 27 एकर जमिनीवर गुजरात लॉबीचा डोळा आहे. ती जमीन घशात घालण्यासाठी महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांनी आणि राजकारण्यांनी गुजरात लॉबीशी केलेला सौदा आहे. सध्या महानंदचे चेअरमन हे राज्याचे दुग्धविकास आणि महसूल मंत्र्यांना जाहीर केले की परजणे कोण आहेत, हे कोणाचे मेव्हणे, साडू, नातेवाईक आहेत. परजण्यांच्या मदतीनं 27 एकर जमिनीचा सौदा होतोय की नाही याचं महाराष्ट्राला स्पष्टीकरण मिळालं पाहिजे, असं राऊतांनी म्हटलंय. मुंबईतील मोक्याच्या जागा म्हणजे धारावीपासून ते महानंदपर्यंत, वरळीच्या मिठागर यासारख्या जमीन गुजरात लॉबीच्या घशात कशा जात आहेत, पण या जमिनी का आणि कोण देत आहेत याचा खुलासा होणं गरजेचं आहे. यासारख्या अनेक सवाल संजय राऊत यांनी आज उपस्थित केले. तसंच महानंद विकण्यामागं 27 एकर जमीन आहे, महानंदच्या व्यवहाराकडे शिवसेना लक्ष ठेवू नये, असंही संजय राऊत म्हणाले.